नमस्कार, आज आपण मेथीच्या भाजीपासून मेथी वडी बनवणार आहोत. त्याकरिता सगळ्यात आधी methi निवडून स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर एक वाटण तयार केलं, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे घालून. मेथीची भाजी आपल्याला व्यवस्थित चिरून घ्यायची आहे. आता यामध्ये काही साहित्य घालून घेऊया. बेसन पीठ, तांदळाचं पीठ, त्यानंतर यामध्ये घालायचं आहे थोडंसं बाजरीचं पीठ, एक चमचा ओवा, एक चमचा पांढरे तीळ, त्यानंतर वाटलेलं वाटण, चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा आले लसूण पेस्ट. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून घट्टसर मिश्रण तयार करून घ्यायचं. त्यानंतर मिश्रणाचे मध्यम जाडीमध्ये रोल बनवून घ्यायचे. त्यानंतर 15 ते 20 मिनिटं मध्यम आचेवर वाफवून घ्यायचे. वाफवल्यानंतर थोडा वेळ थंड होऊ द्यायचं. त्यानंतर गॅसच्या मध्यम आचेवर व्यवस्थित खमंग तळून घ्यायच्या. इथे आपली खमंग कुरकुरीत मेथी वडी तयार होते. सविस्तर रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की चेकआउट करा.